सुधागड एज्युकेशन सोसायटी पाली शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांची जयंती कळंबोली येथील शाखेत 31,000 पणत्या पेटवून दीप महोत्सव साजरा केला. शाखेचे प्राचार्य श्री राजेंद्र पालवे व मुख्याध्यापक आणि समस्त गुरुवर्ग यांनी साजरा केला. चला आता आपण प्राचार्य राजेंद्र पालवे यांच्या शब्दातून या दीप महोत्सव कशाप्रकारे साजरा केला जातो याची माहिती.
काय म्हणणार, आजचा जो कार्यक्रम झाला आहे गेल्या वर्षीपासून किंवा कधीपासून ही संकल्पना सुचली आणि आतापर्यंत हा कार्यक्रममध्ये बदल कसा झाला आहे, यंदाचा कसा कार्यक्रम झाला?
सुधागड एज्युकेशन सोसायटी पाली या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दादासाहेब लिमये यांनी हे सुधागडचं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर सर्व संस्था संचालकाच्या माध्यमातून झालं. त्याच दरम्यान दादांची प्रेरणा, दादांचं इथे कृती नको, बडबड नको, कृती हवी हा संकल्प आम्ही घेऊन खऱ्या अर्थानं दादाच्या पुण्यतिथी जन्म जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम अशा पद्धतीने राबवत होतो. याच्या अगोदर आम्ही दादांच्या राज्यस्तरीय मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा घेऊन तो कार्यक्रम राबवायचो, पण गेल्या वर्षापासून या विद्यासंकुलात आम्ही एक आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी दादांच्या जयंतीनिमित्ताने आमच्या विद्यासंकुलातील सर्व विद्यार्थीचा सहभाग घेऊन जवळजवळ 11,000 मातीचे दिवे, त्यामध्ये तेल असणाऱ्या वाती आणि त्या प्रज्वलित करून आम्ही दादांना एक वेगळ्या प्रकारची आदरांजली या ठिकाणी दिली.
आणि त्याचबरोबर यावर्षी आम्ही एक सगळ्या संकुलाच्या विद्यासंकुलात जवळजवळ आमच्याकडे 12,000 विद्यार्थी शिकतात आणि 4 माध्यम आहेत, मराठी माध्यम, हिंदी माध्यम आणि इंग्रजी माध्यम आणि उर्दू माध्यम. या सगळ्याच विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन एका विद्यार्थ्याने 5 पंत्या अशा पद्धतीने कलेक्शन केल्यानंतर आम्ही ह्या पंत्याचं सगळं रूपांतर या उत्सवामध्ये या ठिकाणी केलं. आणि हा सगळ्यांचा उत्साह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे सर्व सहकारी शिक्षक आणि या ठिकाणी असणाऱ्या कळंबोली कॉलनीतील सर्व समाज, सर्व पालक आणि विद्यार्थी यांना हा अतिशय गेल्या वर्षी स्तुत्य वाटलेला कार्यक्रम यावर्षी मात्र त्याच्यामध्ये आणखीन प्रकारे अपडेट करून आम्ही चांगल्या पद्धतीने एकदम साजरा करण्याचा या ठिकाणी केलेला प्रयत्न. खऱ्या अर्थानं शैक्षणिक जीवनात वर्षभर विद्यार्थी अभ्यास करतात, परंतु कुठेतरी एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या संकुलामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये कशा पद्धतीने जावी या दृष्टिकोनातून केलेला हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं परवाच दादांची जयंती होती, परंतु एकाच दिवशी त्या दिवशी रांगोळी स्पर्धा घेतल्या, वेगवेगळ्या विविध स्पर्धा घेतल्या, परंतु हा कार्यक्रम मोठा असल्या कारणाने आजचं या ठिकाणी नियोजन केलं आणि संध्याकाळी या चारही माध्यमातून जवळजवळ सर्वच विद्यार्थी, सर्वच सहकार्यांनी ह्या जवळजवळ 31,000च्या जास्त, म्हणजे आत्ता खऱ्या अर्थानं 41,000चा आकडा आमच्याजवळ अधिकृत आहे की तेवढ्या पंत्या आपण पेटून या ठिकाणी अतिशय पंत्यांचं एकदम आखणी केली, पूर्ण ग्राउंडमध्ये नियोजन केलं त्याच्यामध्ये आणि 10 बाय 10चे बॉक्स करून पंत्यांच्या पंती म्हणजे पंत्यांची परत पंतीची एक रांगोळी काढून त्याच्यामध्ये हे पंत्यासारखे दिवे पेटवले आणि अतिशय चांगल्या पद्धतीची एक शैक्षणिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा किंवा एक विद्यार्थी पॉझिटिव्ह उपक्रम आमच्या या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी पूर्ण केला. तर या ठिकाणी सर्व उपस्थितांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं, सर्व कळंबोली या कॉलनीतील सर्व आमच्या पाल्यवर्गांचं, सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा सगळा उपक्रम आम्ही करत असताना खऱ्या अर्थानं समाजापर्यंत हे चांगले उपक्रम पोहोचवणारे हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे प्रिंट मीडिया असतील किंवा यूट्यूबवाले असतील, चॅनलवाले असतील किंवा आणखीन प्रसारमाध्यमाचे जे जे सगळे प्रतिनिधी होते, अतिशय विनम्रपणे या ठिकाणी येऊन आमचा हा कार्यक्रम कव्हर केला आणि आम्हाला त्या ठिकाणी आणखीन पुढचा चांगला कार्यक्रमाला एक प्रेरणा मिळाली. त्यानिमित्ताने त्यांचेसुद्धा मी या विद्यासंकुलाच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात ज्या ज्या सगळ्यांचे माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक मी या ठिकाणी त्यांच्या ऋणात राहून पुन्हा एकदा असंच नवीन उभारीने नवीन कार्यक्रम करण्याची एक संकल्पना मनात घेऊन असा आमची प्रेरणा घेऊन आणखीन शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगले प्रोग्राम या ठिकाणी आयोजित करावेत ही जर भावना मनात ठेवून या ठिकाणी मी पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्यांची ही आपल्या मनात आली कशी? ॲक्च्युली ही दिवे लावायची जी संकल्पना असते, मोस्टली सगळेजण या तर रामनवमीमध्ये घेतात, या तर दिवाळीमध्ये घेतात, या तर कुठलाही सण असेल त्यावेळी घेतात.
पौर्णिमा.
ही तुम्ही ही वेगळी पुण्यतिथी आपल्या साहेबांना ही जी दिली, ही संकल्पना कशी आली आपल्या विचारामध्ये?
शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना एक मनामध्ये सारखी भावना असते. राम मंदिर असेल किंवा कुठलाही सण असेल, शैक्षणिक हेच हा समाज माध्यमातून जातो, परंतु तो साजरा करण्याचा जो भावी पिढ्या घडतात त्याचं मंदिर मात्र या ठिकाणी आहे. हे विद्या मंदिर आहे आणि बाकीच्या मंदिरात साजरा करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जर समाजाचं हित आणि समाज मोठा करायचा असेल आणि ज्या मंदिरातून खरे पुजारी तयार होतात त्या मंदिरात जर असे उपक्रम केले तर मला वाटतं नक्कीच समाजामध्ये एक वेगळा मेसेज जाईल. आपण सामाजिक धार्मिक कार्यक्रम नेहमी करतच असतो समाजामध्ये, परंतु जिथं खऱ्या अर्थानं समाज पुढे घडत जातो आणि ते समाजातून पुढं आपला ही सगळी भावी पिढी घडतात, त्या जर मंदिरात हा असे हे कुठेतरी म्हणजे आदर्श घेऊन जर कार्यक्रम केला तर मला वाटतं विद्यार्थ्याच्या मनात एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी होती. आणि आपल्या धर्मामध्ये सांगितलंच आहे म्हणजे दिव्याचं तेल म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी त्या परिसरामध्ये नक्कीच वावरते. आणि आमच्या विद्यार्थ्यांसाठी जर अशी पॉझिटिव्ह ऊर्जा जर इथं निर्माण झाली आणि आमच्या मुलाची प्रगती जर झाली तर त्याचा आम्हाला मुख्य खऱ्या अर्थानं अभिमान या ठिकाणी राहील. आणि त्या मुलांना शैक्षणिक बौद्धिक एनर्जी प्राप्त करण्यासाठी असे छोटे मोठे आम्ही या विद्या मंदिरात कार्यक्रम करण्याचा मनापासून माझ्या संकल्पना होता आणि गेल्या वर्षापासून आम्ही ते सुरू केलं. त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही शैक्षणिक कार्यक्रम आम्ही घेतच असतो, परंतु हा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा मानस माझ्या मनात आला आणि मी तो आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुरू केला.
महाराष्ट्राच्या जनतेला आपण काय म्हणाल की आपल्या सुधागड शाळेने हा रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे दिव्यांच्या पंत्यांचा?
असं मग मी माझ्या दृष्टीने मी म्हणणार नाही. मी तर माझी एक सुरुवात आहे. मी रेकॉर्ड कोणाचं ब्रेक करण्यासाठी आपण काहीच करायचं नाही, परंतु आमच्याकडचा येणारा वर्ग हा सर्व माथाडी कामगाराचा विद्यार्थी आहेत, लोअर इन्कममधून येणारे सर्व मुलं आहेत आणि त्या मुलांना बाहेर समाजामध्ये जे मोठे इव्हेंट होतात त्यांना बघण्याला एवढा चान्स मिळत नाही. परंतु त्यांच्यासाठी जर आपण हा असे इव्हेंट जर या ठिकाणी केले तर मी महाराष्ट्रातील जनतेला हा सहज आणि सहज उपलब्ध होणारा सर्व समाजाला म्हणजे सगळं शाळा किंवा विद्यार्थ्यांना हा पॉझिटिव्ह ऊर्जा असणारा प्रत्येक शाळेमध्ये जरी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी आयोजन केलं तर एक हा वेगवेगळ्या पद्धतीचा मेसेज या ठिकाणी जाऊ शकतो.